वसईच्या गावराई पाड्यात पानटपरी चालवणारे संतोष दामोदर पाटील 2009मध्ये अचानक बेपत्ता झाले. तब्बल 17 वर्षे कुटुंबियांनी त्यांचे दाही दिशा ठाव ठिकाणा शोधण्याचा प्रयत्न केला. ते मरण पावले असावेत अशी शंकाही व्यक्त होत राहिली. पण काळाची चक्रे फिरली आणि मिरजेच्या शासकीय रुग्णालयाने त्यांची नातेवाईकांशी गाठभेट घालून दिली. 13 जानेवारी रोजी मिरजेत कृष्णाघाटमध्ये वाहनाच्या धडकेत जखमी व्यक्तीला रुग्णालयात दाखल केले होते. प्रशासनाने समाजसेवा अधीक्षक सूर्यप्रकाश राऊत यांनी त्यांची जबाबदारी घेतली, पण तो असंबद्ध बडबडत होता. अखेर 2 दिवसांपूर्वी त्याने आपले नाव संतोष पाटील असून वसईचा राहणार असल्याची त्रोटक माहिती दिली. राऊत यांनी ही माहिती वसईमध्ये मित्रांना पाठवली. ती माहिती नगरसेवक गणेश पाटील यांच्यापर्यंत पोहोचली. योगायोगाने संतोष हे गणेश यांचे चुलत भाऊ असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी राऊत यांच्याशी संपर्क साधला. व्हिडिओ कॉलद्वारे भावाशी बोलणे केले. शनिवारी संतोष यांची पत्नी मंदा, मुलगा हर्षदसह मिरजेत दाखल झाले. संतोष यांना वसईत आणले. तसेच संतोष यांच्यावर योग्य उपचाराबद्दल रुग्णालय प्रशासनाला धन्यवाद दिले. परतण्याची आशा नव्हती. 2007मध्ये संतोष यांच्या मोठ्या भावाचे आकस्मिक निधन झाले. त्यानंतर मानसिकदृष्ट्या बेचैन अवस्थेत त्यांनी घर सोडले. कुटुंबियांनी त्यांच्या शोधासाठी अर्धा महाराष्ट्र पालथा घातला. हळूहळू त्यांना विसरही पडत गेला. पत्नी मंदा मात्र पतीच्या परतण्यावर विश्वास ठेवून होत्या. मुलगा हर्षद हा वडील बेपत्ता झाले तेव्हा 7-8 वर्षाचा होता. त्याने कळत्या वयात काल प्रथमच वडिलांना पाहिले. दरम्यान संतोष कोठे गेले, कोठे फिरले याची माहिती ते सांगू शकत नाहीत. मी नुकतीच पालिका निवडणूक जिंकलो आहे, त्यामुळे खंडोबा मंदिरात जागर आणि गोंधळाचा कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रमावेळी संतोषविषयी माहिती मिळाली. तो पुन्हा घरी परतल्याने आमचा आनंद द्विगुणित झाला आहे, असे वसई विरार पालिकेचे नगरसेवक गणेश पाटील म्हणाले.